नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर आज बनवले आहेत मी मस्त बटाटा वेफर्स. तर तुम्हाला मी दाखवते समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर बघा किती छान झालेले आहेत मस्त आणि पांढरे शुभ्र आलेले आहेत, एकच नंबर झालेले आहेत मस्त बटाटा वेफर्स. आणि मी पन्नास किलोचे केले आहेत, पन्नास किलो आणले ते बटाटे, सगळे छान आलेले आहेत मस्त, एकच नंबर क्वालिटी आलेली आहे. भरपूर महिला मला विचारतात की ताई तुम्ही जे वेफर्स बनवतात तर ते एवढे पांढरे शुभ्र कसे काय येतात. आम्ही जे घरी बनवतो तर ते असे काळपट कलर येतात, बघू शकता तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे मस्त पांढरा शुभ्र. तर आपण काय करतो, वेफर्स करताना आपण ज्या काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी आपण घेत नाही, त्याच्यामुळे वेफर्स काळे येतात. तर आपण ज्यावेळेस वेफर्स बनवतो तर त्यावेळेस आपण दोन ते तीन पाणी स्वच्छ बदलून घ्यायला पाहिजे. प्रत्येक पाण्यात तीन वेळेस बदल करायचा. आपण ज्यावेळेस वेफर्स करतो त्यावेळेस आपण दोन पाण्याने धुवून मोकळे होऊन जातो, तर तसं न करता आपण कमीत कमी तीन ते चार पाण्याने धुवायचे स्वच्छ आणि साल पण व्यवस्थित काढायची. ते काय एवढं सोपं काम नाही वेफर्स बनवायचं, कारण वेफर्स करायला तर सोपं आहे, पण एक एक उन्हात टाकायचं ते खूप अवघड आहे. तर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण वेफर टाकतो त्यावेळेसुद्धा त्याच्यावर एखादी कापड वगैरे टाकायला पाहिजे, म्हणजे धूळ माती वगैरे असं काही उडत नाही त्याच्यावर. कोणी कोणी रात्रीसुद्धा वेफर्स करून ठेवतात, तर तसं नाही करायचं. जसं तुम्ही तुम्हाला वेळ भेटला तसं वेफर बनवलं तरी चालतं, रात्रीच करायला पाहिजे असं काही राहत नाही. तर मी चालू चालू केलेले होते, मस्त छान आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.